गेल्या अनेक दिवसापासून हा लढा आदरणीय जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली सुरू होता. त्या लढ्याला एक अभूतपूर्व यश मिळालं असं या ठिकाणी म्हणावं लागेल. गेल्या 8 दिवसामध्ये मुंबईमध्ये पहिल्या 2 दिवसामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जेवणाचा तुटवडा निर्माण झाला होता. या ठिकाणी आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी खेडले झुंगी या ठिकाणी आले असता येवला लासलगाव मतदारसंघातील मराठा बांधवांना एक सूचना आणि आवाहन केलं होतं की आपण आंदोलनाला येताना आपली एक जबाबदारी पुणे जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याची का त्या ठिकाणचा मराठा बांधव उपाशी राहता कामा नये. आणि सुरुवातीपासूनच एक भाकरी समाजासाठी हा उपक्रम घेऊन आम्ही सर्व मराठा बांधव खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पोहोचलो. आणि कालच्या आंदोलनानं त्या ठिकाणी त्या समितीनं जे काही निर्णय घेतले ते निर्णय मला वाटतं काही दिवसामध्ये लागू होतील. परंतु एकच विनंती सरकारला, आज जरी आम्ही सरकारचं अभिनंदन करत असलो तरी या काही बाबी कोर्टामध्ये जाणारे, जे कोणी कोर्टात जाणारे या बाबतीत त्या सर्व पूर्ण करण्याची जबाबदारी विशेषतः ज्यांनी काल याचं श्रेय घेतलं त्यांची खऱ्या अर्थानं आहे. तरच त्यांचं ही समितीचे निर्णय लागू जरी झाले असतील तरी ते टिकवण्याचं काम सरकारचं आहे आणि ते सरकार टिकवेल अशी अपेक्षा मराठा समाजाच्या वतीने व्यक्त करतो.
काल मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे जे आंदोलन करून मराठा समाजाला गॅझेट मिळालं किंवा नवीन शासन निर्णय मिळाला आणि त्यामध्ये आपल्या समाजाच्या लोकांना मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा फक्त कुणबी या जातींच्या जात प्रमाणपत्र काढण्यासाठी नवीन प्रोसिजर किंवा नवीन प्रोसिजरचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये पूर्वी आपल्याला OBCमधून आरक्षण मिळालेलं आहे, म्हणजे मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि फक्त कुणबी या समाजाला. मात्र त्याची कार्यपद्धती जी होती ती धाराशिव, बीड, संभाजीनगर, परभणी या जिल्ह्यांना किंवा त्या जिथे हैदराबाद संस्थांचं राज्य होतं त्या जिल्ह्यांना ती कार्यपद्धती लागू नव्हती किंवा त्या हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या नोंदी घेण्यात आलेल्या होत्या त्या नोंदी या महाराष्ट्र शासनाच्या या OBC मधील घटकांना लागू केलेल्या नव्हत्या आणि त्यामुळे या विदर्भ आणि मराठवाड्यातील बरेचसे जिल्हे जे आहे ते या आरक्षणापासून वंचित होते. परंतु आरक्षण योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे काल आपला शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये याची जात प्रमाणपत्र देण्यासाठीची कार्यपद्धती नवीन प्रकारे निश्चित केलेली आहे आणि त्यामध्ये हैदराबाद गॅझेट जे ते तात्काळ प्रभावाने त्याची अंमलबजावणी करण्याचा आदेश काढलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये जे लोक कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी किंवा फक्त कुणबी किंवा आहे या लोकांना आता जात प्रमाणपत्र मिळणं सोपं होईल. तसेच त्यासाठी समजा कोणी शेतजमीन विकून ते गाव सोडून गेलेलं जरी असेल, परंतु 60च्या दशकामध्ये तिथं जे कोणी लोक राहत असतील, ज्यांच्या नावावर जमीन असेल किंवा नसेल, परंतु 60च्या दशकामध्ये जर त्यांनी त्यांचा पुरावा सादर केला या कमिटीपुढे, मग त्या कमिटीमध्ये कृषी सहाय्यक, त्याच्यानंतर तलाठी, ग्रामसेवक या लोकांची नियुक्ती केली आहे. हे लोक व्हेरीफाय करणार की त्या काळामध्ये यांचे कोणी वंशज तिथं राहत होते का, आणि ते जर त्यांनी अहवाल दिला तर हे लोक त्या नोंदीप्रमाणे या आरक्षणास पात्र होतील आणि या आरक्षणास पात्र झाल्यानंतर त्यांना OBCचं जे प्रमाणपत्र आहे ते त्यांना सहजरित्या उपलब्ध होईल. आणि अशा प्रकारे ज्या या 7 ते 8 किंवा 9 जिल्हे जे आहे विदर्भ मराठवाड्यातील, या लोकांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर आता फायदा होणार आहे. त्यानंतर सातारा जे गॅझेट आहे ते पण अजून प्रलंबित आहे, 15 दिवसात त्याच्यावरही निर्णय घेऊ असं महाराष्ट्र शासनाने काल ज्या समितीने सांगितलं आहे. त्यावर जर तो झाला तर काही जे सातारा वगैरे पुणा जिल्हा त्या आजूबाजूचा परिसर जो आहे त्यांचाही निर्णय जर झाला तर आपल्या मराठा समाजाला तिथूनही OBCमधून बऱ्यापैकी आरक्षण मिळेल. आणि अशा प्रकारे समाजातील जवळजवळ 70-80% 90% जे मराठा समाजातील लोक आहेत ते या कुणबी किंवा OBC वर्गामध्ये फायदा घेण्यासाठी पात्र होतील.